काय झालं बापा, काय नाही काय माहित, काऊन लढून राहिले एवढं तर. होगा उगा उगा काऊन रे, काय झालं? बापा झोपही पुरी नाही होऊन राहिली, वावरात वावरात थकून गेली दिवसभर ना. आता म्हणलं रातच्यानं झोपून, ह्या झोपू नाही देऊन राहिलं, काय झालं तर काय नाही. हा हो गा चुप चुप चुप, काय झालं काय नाही तर काय माहित बापा, दिवसभर एकटाच होता. घ्या बरोबर जरासं फिरवा त्याला इकडे तिकडे, चुप राहीन तर. अय अय धीरेचे बाबा घ्या हो, हो घ्या ना. पाय इकडे लेकरू एवढं लढून राहिलं, या माणसाला झोपाचं समजून राहिलं, समजत कसं नाही इकडे का लेकरू लढून राहिलं का काही म्हणून, आता त्याला पाहिलं पाहिजे का काही म्हणून उठून बसवलं तर बसल्या बसल्या झोपले. अ धीरेचे बाबा, हा
हो हो काय झालं? हा काय झालं? हा
काय झालं वाली, एवढा रडून राहिलं पोरग, एवढा रडून राहिला, फोन तुम्हाला झोप येऊन राहिली? जरासं पाहता येत नाही?
सांभाळ ना आता बा, सांभाळ ना तू. पाहिन त्याले then दूध गीत त्याले अन झोपू दे मध्ये, भल्ली झोप येऊन राहिली बा मध्ये. खूप थकलो मी, खूप थकलो मी, आता झोपू दे मला चुपचाप.
तुम्ही थकले तर मी नाही थकले, मी तर वावरात आलती, तुम्ही एकटेच होते का? मी आली होती. हो मी बी थकली. मग आता दोघं मिळून सांभाळायला लागन लेकराले. हो घ्या बाहेर नाही जरासं फिरो फारो करा इकडे तिकडे, तो चुपचाप राहीन तो.
काय मा मी तर then त्याले दवा गिवा then त्याले, ललिता दवा then त्याले जराशी, पोट दुखाची की पोट गीट दुखत असन त्याचं दवा दे त्याले, नाही तर ताप गिप असन तर तापातच दवा दे.
ताप नाही हो, ताप नाही आहे त्याले, थंडच तर आहे अंग, आणि पोट दुखते, पोट तर खाली खाली दिसून राहिलं, काय ना दुखत असेल मग, फुगले तर नाही ना?
मग काऊन रडून राहिला तो? भूक लागली असन त्याले, पोट खाली आहे तर.
पिऊ नाही तर नाही राहिला तो, हम्म रडूनच राहिला, भकाड रडून राहिला. ज्ञान जरासं ज्ञान फिरो फारो करा, चुपचाप राहील. घे उठा उठा घ्या, तुम्ही थकलेत मी थकली, मी आता एक दीड घंट्यापासून बसले, आता मग झोपू द्या जरासं. घे घ्या ना फिराले, मी जराशी लोटतो, जराशी डोळे लावतो, डोळे गाळे दुखून राहिले, डोकं बी दुखून राहिले.
लहान दे बुवा, दे जरासं फिरून आणतो.
पाय जा इकडे वसरीतच फिरव जा इकडे इकडे तिकडे बाहेर नको निघ जा अंगणात, थंडीचं अजून. अरे बापरे काय बापा, घरी राहिलं ना ते स्वयंपाक पाणी केलं तर परवडते बापा, हे वावरात दिवसभर वावरात, रातच्यानं लेकरू. हम्म जरासे डोळे लावतो बाबा आता पाच दहा मिनिट फिरून आणते तोपर्यंत डोळे दुखून गेले.
हा चुप चुप चुप, हा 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 चल बाहेर चालतो का? हट माय बिन बायको म्हणे बाहेर नको नेजो, अजून बाहेर घेऊन जाईन अजून जास्त रडून तर मात मागं भिडून ते. चल उगार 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 उगार.
मदन काऊन रे काऊन लढून राहिला? ते ललिता कुठं गेली? हा एवढ्या रातच्यानं काय लढून राहिला तू इकडे काय फिरून राहिला त्याले एवढ्या रातच्यानं? आ
हा आई काही नाही, रडूनच राहिला या, जमूनच नाही राहिला, थांबूनच नाही राहिला, झोपून बी नाही राहिला, नुसतं रडूनच राहिला, म्हणून त्याला इकडे घेऊन आलो फिरायला.
ललिता कुठं गेली? तिच्या जवळ then त्याले, पाच म्हणा दूध पाच पाणी पाच त्याले. हम्म
बारा वाजतापासून या रडूनच राहिला आई. तर आतापर्यंत तिनं पाहिलं तर मला म्हणते आता माय डोकं दुखून राहिलं आणि डोळे दुखून राहिले म्हणते, मला जरासं लोटू द्या म्हणते, तुम्ही याला घेऊन जा म्हणते बाहेर. तर मी आले बाहेर घेऊन आलो.
बारा वाजतापासून रडून राहिला काऊन? काही दुखत गिकत असन त्याचं मग रडून राहिला तर. आणि त्याले दूध गीत पाणी गिनी काही दिलं का नाही दिलं तिनं? काही दवा गिवा, तापाची दवा, हं कोणी पोटाची दवा दिली? अंग तर थंडच लागून राहिलं, ताप गीत तर नाही आहे.
ताप नाही आहे आई त्याला, थंडच अंग आहे म्हणून तिनं काही दवा दिली नाही तापाची. आणि पोट पोट तर खाली खालीच आहे, तो दूधही पिऊन नाही राहिला, तर मग पोटही कसं दुखत असन. काही डीट गीट काही डीट गीट नाही काढली काय समोता? काढून दे जराशी डीट काढून दे बरं त्याची, जराशी नजर काढून दे. काही राई घे, काळी राई, त्यानं दे बरं नजर काढून जराशी, झोपून नाही काही असं नजर लागली तिथं.
आता घरातच तर होता होतो, बाहेर तर गेला नाही. हा बाहेर तर नेलंच नाही त्याले, वावरात गेलो आपण तर तो तर घरातच होता बिंदूच्या हाती. मग नजर कोणाची लागन त्याले घरातल्या घरात?
आई काहून काय झालं?
काही नाही मोहन, या धैर्य खूपच रडून राहिला म्हणते, रातच्या बारा वाजतापासून रडून राहिला म्हणते. तर मदन त्याला फिरून राहिला तरी तो ऐकूनच नाही राहिला, तो रडूनच राहिला तो. काय झालं तर बिंदू त्याले बाहेर की घेऊन गेलती का तू? आम्ही वावरात असताना आपल्या घरी की कोणी आलं होतं काय? नाही आता बाई, आपल्या घरी तर कोणीच नाही आलं. आणि मी नाही त्याला बाहेरच काय नेलं, मी बाहेर निघालीच काय नाही. दिवसभर मी त्याला घरातच घेऊन बसली होती आणि मग जेव्हा झोपेली आला तेव्हा त्याच्या रूम मध्ये घेऊन गेली आणि तिथं मग झोपून दिलं आणि बस मग इकडे येऊन गेली मी. हा बरोबर आहे मग बिंदुताई, बरोबर आहे मग, म्हणूनच लढून राहिला तो.
आता काय बरोबर आहे म्हणतो याच्यात? हं?
बिंदुताईनं त्याला एकटं ठेवलं खोलीमध्ये, बेजारला असून तो झोपेत बेजारला असून त्या भेजारल्याच्या यानं तो लढून राहिला आता. बरोबर आहे, एकटं ठेवलं ना त्याला खोलीमध्ये म्हणून. आता मग मी बाहेर थोडी गेली तर मग मी तर घरातच होती, इथंच बसली होती पहिले. तो झोपला मग परी उठली, तिला घेऊन बसली. मग मी गेलीच काय नाही बाहेर जास्त बाहेर. कमरेमध्ये एकटा होता तो, एकटा ठेवला तुम्ही मा पोराले म्हणून तो लढून राहिला, भेजारला तो. आता त्याचा भेजारला निघाला तर बरं, नाही तर पा तुम्हीच नेलं ना मला वावरात धीरेचे बाबा, तुम्हीच होय ना, तुम्हीच नेलं ना मला वावरात मा पोराले एकटं ठेवून. हं तुमच्याकडून चौघाकडून बी होत होती मिरची तोडणं, पण तरी तुम्ही मला नेलं. हा मा पोराले एकटं ठेवून एकटं टाकून मला वावरात नेलं ना. आता मा पोराले काही झालं ना पा काय झालं वहिनी? खा रडतोय तो दादा, खा रडतोय तो? एका एकाले सांगा लागन आता काऊन लढते काऊन लढते. काय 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 म्हणताय वहिनी, काय झालं त्याला?
काही नाही डोली, रडून राहिला तो, रडूनच राहिला, थांबून नाही राहिला, नुसता रडून राहिला तो.
खा रे बाळा, खा झालं तुला फीवर तर नाही आहे. ननदबाई काय काय बोलतात हे मला समजत नाही ननदबाई तुमचं वाला, पण माया बोलणं तुम्हाला समजते. राईट राईट समजते मला, सगळं समजते मला. बोला ना, खा म्हणजे काय झालंय त्याला? भूक लागली असणार, नाही तर त्याला पोट दुखत असणार त्याचा. नाही त्याचं पोट नाही दुखत. बिंदुताई ना तुमच्या मोठ्या वहिनीनं मी मला वावरात नेलं आज येईना, तुमच्या भावानं मला आज वावरात नेलं आणि बिंदुताईनं त्याला मा पोराला एकटं ठेवलं. मी तरी सांगून गेलती का मा पोराला पाहिजे, पण मा पोराला बिंदुताईनं एकटं ठेवलं तर तो भेजारला झोपेत, म्हणून तो रडून राहिला. भेजारा पकडला त्यानं म्हणून रडून राहिला तो. भेजारल्यानं एवढा लढते का व? हं? तवाच्या तवा थोडासा लढला असता.
बिंदू, हा भेजारून उठला होता का तो? झोपला ना झोपी तू भेजारून उठला होता? नाही झोपला ना, शांत झोपला तो. तुम्ही आले तेव्हा झोपलाच होता ना, भेजारून तर उठलाच नाही तो. मग कधी भेजारला तो? तर झोपीतच भेजारा पकडला त्याले. बिंदुताई तुम्ही त्याच्याजवळ राहिले असते ना तर त्याला भेजारा पकडला नसता. तो उठला नाही रडून, पण मनात धास्ती धरली त्याने. असं काही नाही वहिनी, त्याला काही नाही तर त्याला खोल्ड झालं असणार. खोल्ड खोल्ड हे काय राहते बापा खोल्ड? चांगलं बोला ननदबाई, समजायला बी आलं पाहिजे असं. खोल्ड काय होय? खोल्ड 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 झालं असणार त्याला थंडीमुळे. काय म्हणते न काय नाही, महापुराले काही वेगळे वेगळे बिमाऱ्या करते बापा हे. सर्दी सर्दी बरोबर आहे ननदबाई, सर्दी झाली असेल त्याले. हो बरोबर आहे.
तू उभीच आहे का इथं समोर? जाणं ते अन- नजर काढ नजर अशी त्याची.
कोणी आलंच नाही म्हणते घरी, ते त्याला घेऊन बाहेर नाही गेली तर नजर कशी लागणार त्याला?
राहू दे ना आता त्याले. तरी पण आजची नाही कालची कधीची बी नजर तर काढून घे.
हे सगळं बिंदू वहिनीच्या यानं झालं हा ना, या तुमच्या यानं हो धेरेचे बाबा, तुम्ही मला नेलं ना वावरात त्याच्या यानं माझ्या पोरगं लढून राहिलं. बिंदू वहिनीनं बरोबर पाहिलं नाही त्याले, स्वतःच्या पोरीले पाहिलं, मा पोराला नाही पाहिलं.
हा बरं बरं चुपरा, इथंच लढून राहिलं पोरग न, वादविवाद वादविवाद चालू आहे. त्यानं झालं न तसं झालं न असं झालं. मदन चल पटकन याला दवाखान्यात घेऊन जाऊ आणि दवा घेऊन घरी घेऊन येऊ. चल बरं पटकन.
हो घेऊन जा बरं दवाखान्यात घेऊन जा, घरीच बसल्या ना असं तसं बोलल्यानं फायदा नाही.
हो चल दादा.
अहो, मी येतो.
चाल ना तो, चल पटकन ये.
पाहिजो बापा, आ, बयाचा आहे बापा हे भयाड बांगो. त्याच्या काना गिनाले बापा, कानाले नाही काही नाही.
काय झालं सांगा, काय प्रॉब्लेम? एवढ्या रात्री येवाचं काय कारण बोला. काय माहित डॉक्टर साहेब काय झालं. तो माझा मुलगा खूपच रडून राहिला, खूपच रडून राहिला, न थांबता राहून नाही राहिला, काही केलं राहून नाही राहिला, खूपच रडून राहिला. हम्म अच्छा, हा का तुमचा मुलगा छोटाच आहे. बरं कधीपासून रडत आहे हा? डॉक्टर साहेब बारा वाजतापासून रडत आहे, बारा वाजतापासून जराही झोपत नाही, रडत आहे.
डॉक्टर साहेब त्याला ताप नाही आहे आणि त्याचं पोट दुखत नाही, काहीच नाही, काय माहित काऊन रडते तर.
मी तपासू का बाई त्याला? मी तपासू का? मी सांगतो ना मग पोट दुखते का काय होते त्याला तर. तुम्हालाच माहिती आहे का?
अन तपासा तपासा, तुम्ही तपासा ना, तुम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला जास्त माहित. पण अंग थंडच आहे त्याचं.
ठेवा ठेवा तिथे ठेवा त्याला, चंबरवर ठेवा बरं, बघतो. हम्म घ्या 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 आता त्याला जवळ घ्या, घेऊन घ्या. अं, काय झालं डॉक्टर साहेब, काही प्रॉब्लेम आहे का त्याला? नाही काही प्रॉब्लेम नाही, नॉर्मल आहे. मी दवा लिहून देतो, दवा देऊन द्या तुम्ही त्याला, इथेच द्या दवा आणि बस ठीक होऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही. इथेच राहावं लागणार का मग डॉक्टर साहेब आज? नाही नाही, दवा द्या आणि बस घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, नॉर्मल आहे सगळं.
मेडिकल बंद आहे ना डॉक्टर साहेब, मग दवा कशी घेऊ?
खुलते खुलते, चला बाहेर चला, खुलते मेडिकल.
अमाय बाई आता झोपला बी काय तो? हा दिली का दवा? काय म्हणे डॉक्टर?
आई हो बरं झालं दवाखान्यात घेऊन गेलो होतं. हा डॉक्टरनं दवा दिल्या बरोबर, आम्ही तिथंच पाजून द्या म्हणे दवा, तर आम्ही तिथंच दवा पाजून दिलो त्याले. आणि बाद दहा मिनिटानं चुपच झाला. आणि येता येता तर झोपूनही गेला. आणि इकून जाता जाता गाडीवर गाडीमध्ये रडतच राहिला, झोपला नाही. आणि तिकून येता येता दवा घेतली तर झोपूनच गेला आई.
असं काय म्हणे डॉक्टर? काय सांगितलं डॉक्टरनं?
डॉक्टरनं काहीच नाही सांगत नाही, ही दवा दिली फक्त.
काय नाही सांगितलं डॉक्टरने? सर्दीची दवा दिली, सर्दीचीच दवा आहे, नेहमी सर्दी खोकला होते याले, आता हेच तर दवा देते डॉक्टर, सर्दीची दवा होय दिली. सर्दी होती त्याने बरोबर म्हणे ननदबाई, काय खोल खोल म्हणे ते तर ते सर्दी काय थेच होय झालं ननदबाईला खोल खोल तुमचं ते काय तुमची भाषामध्ये. मी म्हटलं होतं ना त्याला खोल्ड झालं म्हणून, बरोबर आहे, राईट खोल्ड झालं त्याला. हो ना आता बाई बरोबर आहे, सर्दीच्या आहे ना कनी त्याचे कान नाक दुखत असन म्हणून तो लढत असन, आणि सर्दीची दवा दिली ना आणि तापाची बी दिली तर बसून गेलं, त्याचं नाक कान दुखणं बसलं असन तर झोपला असन तो. हो झाली असन सर्दी. हो आता वातावरणच तसं आहे ना, कधी आभाळ येते, कधी पाणी येते, कधी थंडी लागते आणि कधी गरमी लागते, मग झाली असन बाई सर्दी त्याला. हो त्याले सर्दी परीले नाही झाली सर्दी? हं? माझ पोराले कशी झाली सर्दी? मी काल वावरात आली ना तुमच्यासोबत, वावरात काम करू लागली, मग बिंदुताईनं काही महापोराले बरोबर पाहिलं नाही, उघडं वागडं ठेवलं असन कसं बी, थंड थंड पाणी पाजलं असन फ्रीज मधलं, लढे असन तर उंद शिद उलट शिद खाऊ घातलं असन, म्हणून झाली मा पोराले सर्दी, नाही तर होत नव्हती मी घरी राहिली असती तर मा पोराले सर्दी. नाही व ललिता, जसं मी मा पोरीले पाहिली तसं त्या पोराले बी पाहिली, मी काही भेदभाव नाही करला बाई. हा मी करतच नाही भेदभाव त्या पोरात ना मा पोरीत, मला दोघंही सारखे समान आहे. हे फक्त बोलाचे शब्द राहते बिंदुताई, मला समजत नाही काय? हा तुमच्या पोरीले कशी नाही झाली मग सर्दी? माझ पोरीले माझ पोराले काऊन झाली? हा आणि हो ललिता तू तिले बोलून राहिली आणि तू किती ध्यान ठेवतो त्याच्यावर? हम्म त्याच्या डोक्यात टोपी नाही आणि त्याले सुटर नाही, त्याच्या पायात मोजे नाही, बूट नाही त्याच्या पायात. हा काय पाहून राहिली मग तू तिकून आली वावरातून तर बारा वाजतापासून लढून राहिला म्हणते तो, तर काय पाहून राहिली तू? हा मोचे नाही पायात, सूट सुटर नाही, टोपर नाही. आता रडून राहिला होता, मला वाटलं की गरमी होत असेल त्याला, म्हणून मी सगळं काढून दिली, नाही तर घालूनच होतं. मी तिकून आली तेव्हा पाहिण्यात ह्या तसाच होता. हो बिंदुताईनं घालूनच नाही दिलं त्याला, उघडं वागडं ठेवलं दिवसभर बिंदुताईनं. हो महापोराले सादर पाहिलं नाही.
असं काही नाही ललिता, त्याला होवाचीच असन तर झाली सर्दी. आता असं थोडी एक बिंदुताई चांगलं नाही पाहिलं म्हणूनच झाली, काही तर्क नको लावत जाऊ काहीतरी.
हो बोला ना, मलेच बोलता तुम्ही काही बी झालं. ज्ञान मुले अजून वावरात महापोराचे वाक्य होते मग असं रातभर लढलं माया पोरग, किती दुखत असन त्याचं, किती त्याला तकलीफ होत असन, आणि मला झोप नाही तुम्हाला झोप नाही मग. हे तर लागन तर हे तर तर्रा झोपले होते सगळे, इकडे आणलं तुम्ही म्हणून उठले सगळे, नाही तर खोलीत किती बारा वाजतापासून लढत होतं, उठलं कोणी? हं? भोगाता महापोराले आणि मलेच लागते मग. ज्ञान मला अजून वावरामध्ये महापोराचे वाके करून.
चल आता चल आता झोपून दे याले, आणि तू झोप, मी झोपतो. अं, दादा आई बाबा वहिनी अं, डोली अं, झोपा आता, झोपला हे आले झोपून देतो आता, दवा घेतली आता ठीक आहे, झोपा आता सगळे.